दर्जेदार शेती अवजारे आणि दमदार विश्वास म्हणजेच माऊली इंजिनिअरिंग वर्कशॉप.
मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावर अपघात, स्विफ्ट कारची मोटरसायकलला धडक, एक जण जखमी. मुंबई आग्रा महामार्गावरील चिंचवे गावाजवळील मुख्य चौफुलीवर रविवार दिनांक चार मार्च सायंकाळी सहा वाजून तीस मिनिटाच्या दरम्यान ही घटना घडली आहे. प्रथमदर्शनी मिळालेल्या माहितीनुसार चिंचवे गावाजवळील येण्या जाण्यासाठी ही मुख्य चौफुली असून ह्या ठिकाणी उमराण्याहून येत असलेली हिरो कंपनीची एच एफ मोटरसायकल क्रमांक एम एच एक्केचाळीस तेवीस पंच्याण्णव वरील मोटरसायकल स्वार संजय भीमा वाघ हे आपल्या घराकडे जाण्यासाठी रस्ता ओलांडत असताना अचानक पाठीमागून येत असलेली स्विफ्ट क्रमांक एम एच एकोणचाळीस सी बेचाळीस एकोणनव्वद या स्विफ्ट कारने धडक दिल्याने हा अपघात झालाय. यावेळी मोटरसायकलवर दोन जण असल्याने मोटरसायकलला मागून धडक बसल्याने मोटरसायकल चालकांना किरकोळ तर पाठीमागे बसलेले सुनील गोविंद पवार यांना जोराचा मार बसल्याने ते मात्र जखमी झाले असून मोटरसायकलचे मोठे नुकसान झाले. सदर घटनेप्रसंगी चिंचवे गावातील ग्रामस्थांनी उमराणे येथील रुग्णवाहिकेचे चालक राहुल वाघ व सोमा कंपनीचे पेट्रोलियम कर्मचारी यांना घटनेची माहिती देताच तात्काळ सेवा उपलब्ध झाली. सदर जखमी व्यक्तीला रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. सदर जागेवर वेळोवेळी अपघात घडत असून ह्या ठिकाणी प्रशासन मात्र पूर्ण दुर्लक्ष करत असल्याचे चित्र दिसून येत आहे. तरी लवकरात लवकर ह्या जागेवर उपाययोजना म्हणून या ठिकाणी उड्डाण पुलाची मागणी ग्रामस्थ करीत आहेत. एस नाईन टीव्ही न्यूजसाठी व्यवस्थापकीय संपादक शरद पवार, चिंचवे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.